गरम गरम दलिया खिचडी आणि त्यावर टाकूया छान साजूक तूप. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत हेल्दी आणि टेस्टी दलिया खिचडी. कधी कधी असं होतं ना, आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि हलकं फुलकं पण पोटभरीचं खायचं असतं, तेव्हा दलिया खिचडी हे एक खूप छान ऑप्शन आहे. ही दलिया खिचडी बनवताना मी कुकरचा थोडासुद्धा वापर केलेला नाहीये. कढईमध्ये मी ही दलिया खिचडी बनवलेली आहे. यात तुम्ही भरपूर भाज्या वापरा, कुठल्याही भाज्या वापरा, बटाटासुद्धा वापरू शकता. मी बटाटा वापरलेला नाहीये कारण बाकीच्या भाज्या पण आहे याच्यामध्ये आणि भाज्या वापरलेल्या असल्यामुळे हे छान पौष्टिक असं बनलं. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा परफेक्ट अशी दलिया खिचडी बनवून बघा. आणि रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी घेतला आहे मी एक वाटी दलिया, म्हणजे गव्हाचा जाड भरडा. दलिया आपल्याला कुठल्याही किराणा दुकानात मिळून जातो. एका पातेलीमध्ये ज्या वाटीनी दलिया घेतला मी त्याच वाटीनी घ्यायचंय आपल्याला चार वाटी पाणी. तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करा आणि त्याच्याप्रमाणे माप घ्या. हे झालं चार वाटी पाणी. गॅसवर हे पाणी उकळवायला ठेवायचं. पाणी चांगलं उकळू द्यायचं. याला मी साईडच्या गॅसवर ठेवते गरम करायला. पाणी मी दुसऱ्या बाजूला गरम करायला ठेवलं. गॅसवर एक पातेलं ठेवायचं. या पातेलीमध्ये टाकते मी थोडंसं तूप. तुपामध्येच दलिया बनवा, शक्यतोवर खूप छान टेस्ट येते. यात टाकूया आपण हा दलिया. हा आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. याला पिंक कलर येईपर्यंत भाजून घेऊया. याला भाजायला चार ते पाच मिनिट लागतील. दलिया आता छान खमंग भाजला गेला, सुगंध पण येतोय आणि थोडासा याचा कलर पण चेंज झाला. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय जे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं चार वाट्या, ते गरम पाणी याच्यात आपल्याला टाकून द्यायचंय. आणि लक्षात ठेवा, दलिया बनवताना कधी पण साधं पाणी वापरू नका, थंड पाणी, कारण दलियाची टेस्ट ही गरम पाण्यामुळेच छान येते. यात टाकते मी आता अर्धा टीस्पून मीठ. याला परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. मी दलिया बनवताना कुकरचा वापर जरासुद्धा नाही करणार आहे.
गॅस बंद करून याच्यावर आता आपण झाकण ठेवायचं आणि हे झाकून अर्धा तास, तुम्हाला वेळ असेल तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट आणि वेळ असेल तर अर्धा तास तुम्ही हे असंच झाकून ठेवा. म्हणजे हा दलिया नंतर थोड्या वेळाने छान असा फुलून येतो, आपल्याला कुकरची सुद्धा गरज नाही. हे मी आता अर्धा तास असंच झाकून ठेवून देते. याला अर्धा तास झाला. अर्ध्या तासानंतर आता आपण बघूया, पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतलं, बघू शकाल आपण. तसं पंधरा मिनिटांमध्येच होतं ते. आणि हा दलिया आता एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि हा छान शिजलेला पण आहे, पण आपल्याला एवढा घट्ट दलिया ठेवायचा नाहीये. बघू शकाल छान शिजला, पण याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं अजून आपण एक वाटी गरम पाणी टाकू, म्हणजे तो छान होईल अगदी व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसा. आणि तुम्हाला जर खूप असा मोकळा उपम्यासारखा पाहिजे असेल दलिया तर मग तुम्ही याच्यामध्ये परत पाणी घालू नका, कारण हा जो आहे तो अगदी व्यवस्थित आहे. पण मला थोडासा हा लापशीसारखा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी यात परत एक वाटी गरम पाणी टाकते आणि याला परत एका बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण याची फोडणी तयार करू. डायरेक्ट कुकरमध्ये दलिया तयार फोडणीला लावण्यापेक्षा जर तुम्ही या पद्धतीने दलिया बनवला, दलिया खिचडी बनवली तर ती खूप छान बनते. कढईमध्ये टाकायचं एक चम्मच साजूक तूप. तुम्ही तेलामध्ये सुद्धा बनवू शकता, पण तुपामध्ये खूप छान टेस्ट येते मी सांगितल्याप्रमाणे. अर्धा टीस्पून जिरे, एक बारीक मीडियम साईजचा चिरलेला कांदा, दोन हिरव्या मिरच्या. या मिरच्या खूप तिखट आहे त्याच्यामुळे मी दोन घेतल्या. थोडंसं बारीक कापलेलं अद्रक कापून घ्या किंवा किसून घ्या. थोडीशी कढीपत्त्याची पानं. याला थोडंसं परतवून घेऊ. कांदा आपल्याला आत्ताच खूप असा लाल नाही करायचा, कारण बाकीच्या भाज्यासुद्धा आपल्याला याच्यात टाकायच्या आहे, त्याच्यासोबत कांदा होऊन जाईल. हे थोडंसं बारीक कापलेलं गाजर, खूप बारीकही नाही कापलं मी, थोडेसे मीडियम साईजचे पीस ठेवले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात कुठल्याही भाज्या टाकू शकता. थोडीशी शिमला मिरची, थोडेसे बीन्स, तुम्ही यात फुलकोबी सुद्धा वापरू शकता तुम्हाला आवडत असेल तर. याला अगदी थोडंसं आता परतवून घेऊ, किंचित मऊ झालं पाहिजे हे. त्याच्यानंतर आपण यात टाकूया टोमॅटो. हा एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो यात टाकायचं. आता थोडंसं मीठ, आधी आपण मीठ टाकलेलं आहे दलियामध्ये शिजवताना, त्याच्यामुळे मीठ थोडं सांभाळून टाका. अगदी भाज्यांना पाहिजे तितकंच मीठ टाका. तर नंतर पुन्हा आपल्याला मीठ घालायची गरज नाही आहे याच्यामध्ये. याच्यावर आता थोडंसं अगदी आपण एक मिनिट झाकण ठेवायचं. थोड्याशा भाज्या आपल्याला सॉफ्ट करून घ्यायच्या आहे, खूप जास्त नको. आता झाकण काढूया दोन मिनिटानंतर.
यात टाकते मी पाव चम्मच हळद, एक टीस्पून आपलं रेग्युलर तिखट जे आपण रोज वापरतो ते, अर्धा टीस्पून धना पावडर. याला पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान मिक्स झाले पाहिजे भाज्यांमध्ये. आता सर्वात शेवटी मी नंतर टाकणार आहे मटर. हे फ्रोझन मटर असल्यामुळे मी याचा वापर सर्वात शेवटी करणार आहे आणि जर तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही थोडेसे या भाज्यांसोबतच टाकले तरी चालतील. याच्यामध्ये आपण हा शिजलेला आपला दलिया टाकून द्यायचा. आता मी जे पाणी वापरलं होतं दलियासाठी ते अगदी परफेक्ट झालंय. बघू शकाल आपण, दलिया छान फुलला. आणि याच्यामध्ये सर्वात शेवटी टाकूया हे मटर. याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. अगदी पाहिजे तसं दलियाला आपल्याला परफेक्ट पाणी वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. याला थोडंसं आता आपण शिजवून घ्यायचं आहे अजून. यावर पुन्हा एकदा थोड्या वेळ झाकण ठेवूया, दोन मिनिट, दलियाला छान उकळी येईपर्यंत. तीन चार मिनिटानंतर परत एकदा झाकण काढून घेऊ आपण आणि बघूया अगदी परफेक्ट दलिया तयार झाला. असाच पाहिजे होता मला, सॉफ्ट एकदम, मोकळा नको होता. याच्यात टाकायची आहे कोथिंबीर, पण कोथिंबीर आपण नंतर टाकू. आता याच्यावर झाकण ठेवून गॅस बंद करून द्यायचा आणि या दलियाला दहा मिनिट असंच राहू द्यायचं. दहा मिनिटानंतर आपण याला बघू आणि याच्यात कोथिंबीर टाकू, पुन्हा सर्व करू. मी आता थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि सर्व करूया. गरम गरम दलिया खिचडी तयार आहे. नाश्त्याला बनवा किंवा जेवणासाठी बनवा. वरून आणखी थोडीशी कोथिंबीर. आपण सुद्धा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.